या अगोदर तुम्ही खुसखुशीत शंकरपाळी बनवण्याकरिता डालडा किंवा साजूक तुपाचा वापर केला असेल आणि याच कारणांमुळे बऱ्याच जणांना या शंकरपाळ्या खायलाच आवडत नाही. म्हणूनच तर आज मी जराही सोडा, डालडा, तूप काहीही न वापरता एक अनोखा पदार्थ वापरून ही खुसखुशीत भरपूर सारी लेयर्स असणारी शंकरपाळी कशी बनवायची ना, हेच आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलंय. शंकरपाळी भरपूर पातळ लाटलेली असून देखील खूप छान अशी फुलते, त्याकरिता वेगळीच ट्रिक वापरली आहे. नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. सर्वात अगोदर आपण एक मिश्रण बनवून घेत आहोत, तर त्याकरिता एक जाडबुडाची कढाई गॅसवर ठेवली. यामध्ये घालूयात 1 कप वजनी प्रमाणात 250 ग्रॅम साखर. आता त्याच कपाने घेऊयात पाऊण कपापेक्षा थोडंसं जास्त, तर एका कपापेक्षा थोडंसं कमी, साधारणतः 190 ml पाणी आणि सेमच कपाने वजनी प्रमाणात 175 ml आणि याच कपाच्या मापाने अगदी परफेक्ट असं पाऊण कप रिफाईंड तेल घेतलेलं आहे. या ठिकाणी कच्च्या तेलाचा वापर मात्र टाळावा. तुपाऐवजी तेल वापरल्यामुळे शंकरपाळी छान अशी खुसखुशीत तर होईलच आणि त्याचसोबत तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल तुपाचं प्रमाण कमी झालं तर शंकरपाळी फुलत नाही, खुसखुशीत होत नाही, तर जास्त झालं तर ती तेलात विरघळते. पण आपण या ठिकाणी तेल वापरलेलं आहे. तेल वापरल्यामुळे ना शंकरपाळी अजिबात तेलात विरघळत नाही, जरीही थोडंफार जास्त प्रमाण झालं तरी देखील. तुमच्याकडे जर या पद्धतीने मेजरिंग कप नसेल तर साध्या घरातील कोणत्याही वाटीचा वापर केला तरी देखील चालेल. तीनही साहित्य एकदम कमी गॅसवर मी सतत ढवळत विरघळून घेतलंय. आता हे मी पूर्णतः थंड देखील करून घेतलंय. यामध्ये बोट बुडून दाखवते बघा, अजिबात बोटाला चटका लागत नाहीये किंवा उष्णता देखील जाणवत नाहीये, इतकं हे व्यवस्थित थंड आहे. आता घेऊयात मैदा. तर अगदी परफेक्ट अर्धा किलोचं पॅकेट मी या ठिकाणी घेतलेलं आहे. कपाने देखील हा मैदा मी मोजून दाखवते, जेणेकरून तुम्हाला वजनी प्रमाणात समजत नसेल तर रेग्युलरच्या घरातील कोणत्याही भांड्याच्या मापाने तुम्ही हे साहित्य मोजून घेऊ शकता. तर बघा, हा मैदा मी या कपामध्ये जराही प्रेस न करता घेतीये. सुरुवातीला आता मी 2 कप मैदा घातलाय. हा मी पहिले व्यवस्थित असा मिक्स करून घेते, जेणेकरून आपल्याला आणखी व्यवस्थित हे पीठ भिजवता येईल आणि मैद्याचा देखील अंदाज येईल. तर हा मी तिसराही कप मैदा टाकलेला आहे. पटापट हे हळूवार व्यवस्थित मिक्स करून घेतेय. आपण बालुशाही करताना बघा पीठ हे जास्त जोर लावून मळत नाही, याचं कारण म्हणजे तिचे पदर व्यवस्थित सुटावेत याकरिता. तर सेम ट्रिक मी या ठिकाणी वापरणार आहे. हे पीठ देखील मी फक्त एकत्र करण्याचं काम करते, जरा देखील याला प्रेस करत नाहीये, जेणेकरून आपला मैदा एकमेकांना चिकटून बसेल.
तेलात गेल्यानंतर आपली शंकरपाळी अगदी मस्त अशी फुलते, एकूण एक पदर छान असा याला सुटतो. आता चौथाही कप मैदा मी या ठिकाणी टाकलेला आहे. आता हे व्यवस्थित असं पटापट मिक्स करून घेते. तर या स्वरूपाचं आपलं पीठ तयार झालेलं होतं. अर्धा कप मैदा माझा शिल्लक राहिलेला होता, तो देखील मी हळूहळू टाकत यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतेय. तर बघा, मी या ठिकाणी पीठ भिजवण्याची ही वेगळी पद्धत वापरल्यामुळे माझे जास्तही भांडे खराब झालेले नाहीये. कारण दिवाळीमध्ये ना आपल्याला फक्त एकच फराळ बनवायचा नसतो, तर भरपूर सारा फराळ बनवावं लागतं. अशा वेळेला भांड्यांचा देखील खूप मोठा पसारा निघतो. यामध्ये आपली मेहनत वाचावी, जास्त काही त्रास होऊ नये याकरिता मी ही एकदम सोपी ट्रिक वापरली आहे. तर साधारणतः 4.5 कप मैदा म्हणजेच वजनी प्रमाणात अर्धा किलो मैदा मला या ठिकाणी लागलाय. आता हे पीठ झाकण ठेवून 15 मिनिटे रेस्ट करिता साईडला ठेवून देऊ. 15 मिनिटांनंतर झाकण खोलून बघतीये तर बघा आपला मैदा जर असा आकसल्यासारखा दिसतोय, म्हणजे हा व्यवस्थित असा भिजला गेलाय. आता याचा आपण 2 ते 3 पोळ्यांचा मिळून जेवढा उंडा घेतो ना तेवढा मोठ्या आकाराचा उंडा घ्यायचा आहे, म्हणजेच पीठ घ्यायचंय. हलकासा याला गोल आकार देऊन घेऊ, जेणेकरून पोळी लाटताना हिला तडे जाणार नाही. लगेच याची मोठ्या आकाराची पोळी लाटून घेऊ. जेवढी तुम्हाला मोठी पोळी लाटता येईल तेवढी लाटा, कारण या ठिकाणी मी आणखी एक महत्त्वाची ट्रिक वापरणार आहे. तर बघा, ही पोळी मी जराही कोरड्या पिठाचा वापर न करता छान अशी जेवढी शक्य आहे तेवढी मोठी लाटून घेतली. मैदा लाटायला थोडासा जड जातो, तो आकसल्यासारखा होतो, त्यामुळे ही प्रोसेस तुम्हाला थोडीशी वेळ खाऊ देखील वाटू शकते. पण या पद्धतीमुळे शंकरपाळी 100% एकूण एक लेअर फुलल्यासारखी तयार होते. आता या पोळीचा मी रोल करून घेतलाय, म्हणजेच अशा पद्धतीची गुंडाळी करून घेतली आहे. आता तयार झालेली गोल गुंडाळी देखील पुन्हा एकदा उंड्याप्रमाणे गोल करून घ्यायची. असं केल्यामुळे आपल्या या उंड्यामध्ये भरपूर सारे आता लेयर्स तयार झालेले आहेत. हे लेयर्स ना तेलात गेल्यानंतर फार छान असे फुलतात, सुटतात. आता तयार झालेला उंडा पुन्हा एकदा आपण लाटून घेऊयात. शक्य असेल तर चौकोनी आकारात लाटा किंवा गोल आकारात लाटला तरी देखील चालणार आहे. तर बघा, आपलं हे पीठ अगदी अचूक व्यवस्थित असं भिजलं गेलेलं असल्यामुळे याला जराही तडे जात नाहीयेत. आता थोड्याशा जाड आकारात लाटून घेतलेल्या या पोळीचे आपण शंकरपाळे बनवून घेणार आहोत. साधारणतः एवढ्या जाडीची ही पोळी लाटून घेतली आहे. हिच्या साईड मी पहिले कट करून टाकते, जेणेकरून आपल्याला चौकोनी आकाराच्या शंकरपाळ्या तयार करता येतील. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल या साईड्स कट नाही केल्या तरी देखील चालणार आहे. आता ज्या एक्स्ट्रा ज्या साईड्स निघाल्या आहेत ना त्या आपण पुन्हा दुसऱ्या उंड्याच्या वेळेला मिक्स करून वापरू शकतो. आता याला कटरच्या मदतीने चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊयात. ही शंकरपाळी जास्त जाडही ठेवायची नाही आणि एकदमच छोट्या छोट्या आकाराची देखील कट करायची नाही. साधारणतः एवढी साईज तर हवीच.
यामुळे आपले शंकरपाळे दिसायला देखील सुबक दिसतील. तर बघा, एकसारख्या आकारामध्ये चौकोनी आकारात हे कट करून घेतले. तर याची मी पहिले तुम्हाला जाडी दाखवते. बघा, अति जास्त प्रमाणातही जाड नाहीये किंवा एकदमच पातळही नाहीये, मध्यम स्वरूपाचे जाड आहेत. आता हे शंकरपाळे आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि सेम पद्धतीने संपूर्ण पिठाचे शंकरपाळे तयार करून घेऊयात. असं केल्यामुळे आपल्या गॅसची बचत होते, पटापट शंकरपाळे तळायला सोपे पडतात. जर तुम्हाला मदत करायला आणखी एखादी व्यक्ती असेल तर मात्र तुम्ही लगेचच हा घाणा तळूनही घेऊ शकता आणि साईडला दुसरे देखील शंकरपाळे पटापट बनवून घेऊ शकता. तर बघा, या पद्धतीने संपूर्ण शंकरपाळे माझे बनवून तयार झाले आहेत. एकसारख्या आकारात मस्त कट करून झालेत. लगेचच हे तळून घेऊयात. त्याकरिता तेल मी मध्यम गरम करून घेतलंय. गॅसची फ्लेम देखील मध्यम ठेवली आहे. आता यामध्ये म्हणजेच कढाईमध्ये जेवढे मावेल तेवढे शंकरपाळे एका वेळेला सोडून घेतले. हे सोडण्याकरिता मी झाऱ्याची मदत घेतली, जेणेकरून तेल अंगावर उडणार नाही. आता जोपर्यंत शंकरपाळे छान असे फुलल्यासारखे दिसत नाही किंवा जर असे हार्ड होत नाही तोपर्यंत अजिबात यांना झाऱ्याने अलटपलट करायचं नाही. बघा, आपले शंकरपाळे फुलून छान असे वरती आले होते. त्याच वेळेला हे मी आता पलटवून दुसऱ्या साईडने तळून घेते. तर बघा, आपल्या शंकरपाळ्यांना किती छान असे लेअर सुटलेले आहेत. आता या वेळेला गॅसची फ्लेम गरज असेल तर थोडीफार वाढवली तरी देखील चालणार आहे. हलक्याशा बदामी रंगावरती हे संपूर्ण शंकरपाळे एकसारखे तळून घेतलेत. आता याला तुम्ही बघू शकता किती सारे लेअर सुटलेले आहेत. मस्त असे खुसखुशीत जराही तेल न पिणारे तयार झालेत. फक्त या शंकरपाळ्यांना सुरुवातीलाच डार्क रंग येऊ देऊ नका, कारण हे अजूनही गरम आहे. तर नंतर तेलातून बाहेर काढल्यावर देखील याची कुकिंग प्रोसेस चालू असते, ज्यामुळे यांना आणखी थोडासा डार्क रंग ह्या येतोच. आता मी संपूर्ण शंकरपाळे तेलातून व्यवस्थित असे निथळून बाहेर काढून घेतले. सेम पद्धतीने आता उरलेले देखील संपूर्ण शंकरपाळे पटापट तळून घेऊयात. आपले शंकरपाळे या ठिकाणी तयार झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता रंग अगदी सुरेख आलाय. एकूण एक पदर किती छान असा सुटलेला आहे. आणि एक न तळलेला शंकरपाळा आणि तळून फुललेला शंकरपाळा दाखवते. बघा किती जबरदस्त हा 4 ते 5 पट फुललाय, अगदीच खारीसारखा. शंकरपाळे तोडूनही दाखवते, मस्त असे खुसखुशीत आहे, आतपर्यंत व्यवस्थित तळले गेलेत. हातावर कूस करून दाखवते, बघा हात देखील अजिबात तेलकट झालेला नाहीये. अगदी अचूक परफेक्ट प्रमाणामध्ये आपले शंकरपाळे तयार झाले. तुम्ही देखील या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि शेअर.